थोडं थोडं मनोगत.
हॅलो, आदरणीय खान साहेब, राजू दादा, उपस्थित मान्यवर आणि इथे तुम्ही सगळे जमलेले आहे. हॅलो, विशालचा पुस्तक प्रकाशन सोहळा, आठवणप्रेमाची साठवण. माझा आणि विशालचा संबंध, विशाल 10वी पास झाल्यानंतर आणि मी मुंबईत येणं एकत्र झालं आणि तिथपासून विशालला घडताना मी देखील बघतोय किंवा आम्ही सोबत घडलो असं म्हणायला देखील हरकत नाही. हॅलो, आम्ही सोबत घडलो असं म्हणायला देखील हरकत नाही. विशाल म्हणजे काय, त्याच्या नावातच विशालपण आहे. बरोबर. मी तर म्हणेन विशाल म्हणजे फक्त घाई, त्याला सगळंच करायचं असतं. त्याला क्रिकेट खेळायचं आहे, त्याला राजकारणात इंटरेस्ट आहे, त्याला भाषण करायचं आहे, त्याला समाजकारण करायचं आहे, त्याला आई वडिलांना जपायचं आहे, त्याला गावातली भांडणं सोडवायची आहे, गावकी जपायची आहे, त्याला हॅलो हॅलो त्याला कोचिंग करायचं आहे, त्याला पोरांना शिकवायचं पण आहे, त्यात आपल्या आवडीचा विषय शिकवायचा आहे. सतत क्रियाशील असं एक व्यक्तिमत्व जे मी पण घडताना बघितलं, जे पडतंय, जे धडपडतंय, पुन्हा उठतंय, पुन्हा उभी राहतंय, स्वतःचीच पाठ स्वतः थोपटतंय, कोणी कौतुक करो वा न करो आपला मार्ग स्वतःच तयार करतंय. आणि अशा या व्यक्तिमत्वाचं, माझ्या मित्राचं, मित्र म्हणण्यापेक्षा भावाचं, कारण तो मला दादा म्हणतो आणि प्रत्येक वेळी त्यानं तो मान सुद्धा दिलाय, मग दुसऱ्याची मनं जपणारा असा विशाल आज पुस्तक रूपाने तुमच्या समोर सादर होतोय. त्याची कथा सर्वसामान्यासारखीच आहे, परंतु ती वाचून तुम्हा सगळ्यांना तुमच्या आयुष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी एक आदर्श निश्चितच मिळून जाईल. मी तर विशालला म्हणणार होतो की मित्रा, तू तुझ्या स्वभावासारखी पुस्तक लिहायला सुद्धा घाई केलीस, कारण अजून विशाल खूप मोठा होणार आहे आणि मग मोठा झालेला विशाल अजून काहीतरी करणार आहे. त्यामुळे पण तरी सुद्धा आपण अजून काहीतरी पुस्तक लिहू का, नाहीतर मित्रा मी पण आहे, मी लिहिन ना तुझ्यावर पुस्तक. तर अशा माझ्या मित्राला त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल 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 बोल, अरे बोला बोला.
हॅलो, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे लाडके उपविभाग प्रमुख माननीय बळीराम घाग साहेब, तसंच उपशाखा प्रमुख आपले उदय सावंत, रवी मेस्त्री, आमचे संतोष पेंढारी. विशाल, खरं बोलू तर आज आम्हाला वाढदिवसाचा कार्यक्रम होता, तू बोलता बोलता बोललास की पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे. खरं तर तू जसा बोलला दादा की तू घाई केलीस, आपण हे जे कार्यक्रम आहे ना हे शाखेच्या माध्यमातून मोठा करता आपल्याला आला असता, हरकत नाही. आता सांगितलंय की मी पण पुस्तक लिहिणार आहे विशाल, आणि खरी गोष्ट आहे. आज विशाल तुम्ही लोकांना ज्ञान देता आणि आता तुम्ही तुमचा पूर्ण इतिहास सांगितला. मला एवढंच सांगायचं आहे की ज्यांच्याकडे देवाची कृपा असते, ज्यांच्याकडे आई वडिलांचे आशीर्वाद असतात, ज्यांच्याकडे सर्व मित्रांची सर्व सावली असते, तो माणूस कधीच हार मानत नाही, तो पुढेच धावतो. आणि ते तुम्ही आहे. आज या मंचावर बसलेले जे आहेत, रवी मेस्त्री असून दे की उदय सावंत असून दे की बळीराम घाग असून दे किंवा स्वतः मी असून दे, आमच्याकडे अभ्यासाची डिग्री नाही, पण बाळासाहेबांनी जी डिग्री दिली ना ते आमच्या मनगटात आहे. आज तुम्हाला थोडक्यात सांगतो बळीराम घाग साहेबांबद्दल. त्यांचं शिक्षण 11वी, पण त्यांच्यामध्ये एवढी ताकद निर्माण केली आहे या मराठी माणसाने आणि बाळासाहेबांनी आणि शिवसेनेनी की त्यांच्या समोर उच्च डिग्री असलेला जो ऑफिसर असतो ना त्यांच्यासमोर कापतो आणि त्यांना साहेब म्हणून बोलतो. ही शिवसेनेची ताकद आहे, लक्षात घ्या. आज तुम्ही सांगितलं की नाही तुम्हाला अजून भरपूर कार्य करायचं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आणि नक्कीच होणार. आज आमच्या डिग्रीच्या पुढे काय लागतं माहितीये काय? डॅशिंग शाखा प्रमुख, डॅशिंग उपविभाग प्रमुख, कार्यसम्राट उपविभाग प्रमुख, कार्यसम्राट शाखा प्रमुख अशी आम्हाला डिग्री लागते. त्याचं कारण काय सांगतो तुम्हाला की आयुष्यामध्ये आपण जे करतो, आपण आपला अभ्यास करतो, डिग्री घेतो, पैसा कमवतो, आपलं घर प्रपंच आपण चालवतो, आपला परिवार आपण चालवतो, पण खरी डिग्री कुठची आहे? जी लोकांच्या सेवेसाठी कामाला येते ती खरी डिग्री, आणि ती शिवसैनिकांमध्ये आहे ती डिग्री मला ती घाग साहेबांमध्ये आहे. घाग साहेबांची खासियत मी सांगतो, त्यांच्यावर आपल्याला एक पुस्तक लिहायला लागेल, मुद्दा म्हणून सांगतो. आपल्या विभागाचे लोक आले, कसं असतं की एक नगरसेवक बनायचं असतं, त्यामुळे काम करत असतात. एक जेव्हा नगरसेवक बनतो तेव्हा काम करत असतात की बाबा आता मी नगरसेवक झालो, मला काम करायचं आहे. पहिला कसं मला नगरसेवक बनायचं आहे तर मला काम करायची गरज आहे, मला लोकांसमोर जायचं आहे, गेले नगरसेवक झाले, आता मी नगरसेवक आहे, मला काम करायचं आहे, मी काम करतोय, लोकांनी शाबासकी दिली. पण 10 वर्ष, मागचे 10 नाही 12 ते 13 वर्ष नगरसेवकाचा पद नसताना सुद्धा आज घाग साहेब आमचे नगरसेवक आहे आणि विभागात नगरसेवक म्हणूनच काम करतात. मग तो कुठचाही विषय असू दे, हॉस्पिटलचा विषय असू दे किंवा शिक्षणाचा विषय असू दे किंवा कुठची बँक डुबली असेल ना तर ते पैसे वसुलीचा पण विषय असू दे, ते घाग साहेब आणि आम्ही एका सुट्टीने ते आम्ही दूर करतो. बरोबर की नाही? बरोबर की नाही? आणि म्हणून विशाल, तुम्हाला आमच्या खरोखर मनापासून शुभेच्छा आहे. तुमच्यासारखे साथी जर आम्हाला लाभले, आम्हाला आनंद. घाग तुमची खूप स्तुती करतात नेहमी. अरे विशाल खूप हुशार पोरगा आहे, खूप आहे ना, बरोबर. तुमची जे टॅलेंट आहे, आज तुम्ही आपण मला वाटतो सिनियर मॅडमकडे गेलो, आवर्जून तुम्ही एक तुमच्याकडे देवी शक्ती छाप आहे. तुम्ही कुणाकडे एकदा गेले की दुसऱ्यांदा त्यांनी तुम्हाला फोन केला पाहिजे की तुमच्याकडे देवी शक्ती आहे, हे तुमच्या आई वडिलांची तुम्हाला पुण्य येईल आणि अशीच पुण्य तुम्हाला लाभत राहो अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय दादा. ही शक्ती वगैरे तुमच्यासारखी माणसं महत्वाची आहे, कारण माणसं माणसं जोडणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आज तुम्ही समाजकार्य करताय, त्यामुळे तुम्हाला त्यातला बाबा हा एखादा पोरगा दिसला की हा चांगला पोरगा आहे, हा आपला व्यवस्थित असला पाहिजे. तर मी आज या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा विशालवर संकट आलंय ना, भले ते कोणतंही असू द्या, पाठीमागे परवा वडील आजारी होते, दादांनी एक फोन केला, विशाल मोठा भाऊ म्हणून काय देऊ सांग तुला, काय पाहिजे आहे, अजून काय पाहिजे माणसाला. जर असं माणसं जर समोरून बोलतायत, दादांना म्हणालो आम्ही तुमच्या आशीर्वादाने तुम्ही अशी जी चांगली शक्ती आम्हाला दिली, आम्ही सक्षम आहोत. त्यातून पाठीमागे ऍक्सिडेंट झालं होतं, तेव्हा दादाला फोन केला. दादा काय म्हणतोय, अरे माझा पोरगा आहे, काय 25,000 तिथे मी भरेन. त्या माणसाला सांगतोय नानावटीमध्ये, अरे कोण आहे विशालसाठी, तर पोराचा जीव वाचला पाहिजे, अजून काय पाहिजे. पोलीस स्टेशनचा आता माझी ओळख असेल ती तुमच्यामुळे, कारण सुरुवात करून देणारे तुम्ही आहात. आज माझे बरेच पोलीस अधिकारी वगैरे आता ओळखीचे झाले, मी पुस्तक अर्ध लिहिलं पोलीस स्टेशनवरती वगैरे, परंतु पोलीस स्टेशनमध्ये माझ्या आईचं मंगळसूत्र मारलं त्यावेळी दादा आणि त्यांनी वरिष्ठांना साहेब घाट साहेबांनी वरिष्ठांना फोन करून सांगतात, अरे तो चड्डीवरती पोरगा आहे ना, तो जे सेक्शन सांगेल ना ते पहिलं कर आणि त्याचं काम केलं पाहिजे पहिलं. म्हणजे पक्षा व्यतिरिक्त जाऊन माणसांना जोडण्याचं काम हे महत्वाचं आहे. म्हणून आज या व्यासपीठावरती माझे आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यानंतर मी घाटसाहेबांना विनंती करतो थोड्या शुभेच्छा द्या, आशीर्वाद.
आज आपल्या सरांच्या चिमुकलीचा आज दुसरा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसासाठी आम्हाला आग्रह करायची गरज नाही, नुसतं आम्हाला माहिती पडलं तरी आम्ही राजूला लोक धावतो.
वाढदिवस बघतोय.
राजूवाला का पूर्ण टीम येते. ॲक्च्युली तिला लाख लाख शुभेच्छा दिला. जसे तुम्ही विद्वान झालात, तुमच्या डब्बल तुमची मुलगी विद्वान हो, डॉक्टर हो, डीन हो, आणि कारण तुम्ही शिकल्यानंतर पाठची पिढी शिकते. वडील आपले अशिक्षित असताना तुम्हाला शिकवलं, तुम्ही तुमच्या मुलांची पिढी खरोखर एकदम मोठी मुलं होतील तुमची, हा तुम्हाला मी आशीर्वाद देतो. सरांची माझी ओळख म्हणजे काय, आमच्या राजूबाईमुळं. हा विद्यार्थी, हा मुलगा जिथे राहतो, शिक्षक आहे, हे आम्हाला माहिती होतं. परंतु मला जेव्हा एक वाढदिवस होता नगरसेवक असताना, म्हणजे 2007ची गोष्ट आहे, 2007-8ची असेल, तर मला आपली मंडळी कोण दाखवलं, त्याने वरती हे लिहिलं होतं, बळ आणि काय काय लिहिलं होतं ते.
बळीराम घाट.
तर म्हणलो, भाऊ एवढा हुशार मुलगा कोण आहे? तर म्हणले आपला सर आहे. तिथून आमची सुरुवात झाली. नंतर त्यांच्या आमच्या वयात फरक असल्या कारणाने रोजच्या बैठकीतल्या आमच्या तो नाही, परंतु तू बोलताना आमच्या अंगावर काटा आला. असे बऱ्याचशा लोकांचा सुद्धा असाच प्रवास आहे, असाच प्रवास आहे. आणि हा तू आठवणी सांगितल्या असतं खरोखरच. एक आपण आमच्या गीते साहेबांनी एक पुस्तक लिहिलं होतं. गीते साहेबांनी 30 वर्ष खासदार झाल्याच्या नंतर त्यांनी पुस्तक लिहिलं होतं. जेव्हा ते खासदार नव्हते तेव्हा त्यांनी पुस्तक लिहिलं होतं की तेली गल्ली ते दिल्ली, तेली गल्ली ते दिल्ली.
दिल्ली गल्ली.
म्हणजे तेली गल्लीत राहायचे, नगर शाखाप्रमुख होते, नगरसेवक होते, आपल्या राजूभाईसारखे शाखाप्रमुख होते, ते नगरसेवक होते, आणि दिल्ली असा प्रवास एवढं त्यांनी छान लिहिलं होतं. आणि आपल्या भाईंच्या बाबतीत सांगतो, भाई सुद्धा तुझ्यासारखेच परिस्थितीने आपले राऊत सर, की सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग आता तर पहिला रत्नागिरी होता. आम्ही एका भाषणात भाईंचा आम्ही उल्लेख केला होता, रत्नागिरी, रत्न अधिक गिरी, म्हणजे रत्न म्हणजे रत्न, गिरी म्हणजे पर्वत. तर गिरी तिथंच राहिले, पर्वत तिथंच राहिले, आणि त्यातला रत्न आमच्या वाकोल्याला एक भेटला आणि त्यांनी या विभागाचा कायापालट केला. अशी उदाहरणं आहेत. संजय पोतनीस आपले गोव्याचे होते, गोवेकर, पण तिथून आम्हाला नगरसेवक लाभले, आमदार लाभले, त्यांनी सुद्धा या विभागाचा विकास केला. प्रत्येक संधी जी आहे आयुष्यातली ती प्रत्येकाला मिळत नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, असे आमच्यावर संकट कधी कधी येतात तर आम्ही नेहमी सांगतो की आपल्या जीवनाचे शिल्पकार आपणच आहोत. जर तू आत्महत्या केली असतीस, जर त्या खिडकीतनं उडी मारली असतीस आणि जिद्द जर सोडली असतीस तर आज हे आम्हाला भाग्य लाभलं नसतं जो पुस्तक वाचायला. आणि म्हणून जिद्द आणि आपला एक आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार हे मनात जेव्हा आपण ठरवतो त्या टायमाला माणूस कुठेही कमी पडत नाही. या कार्यक्रमाला आमचे राजूदादा, उदय सर हे पण शिक्षक आहेत, आम्ही कुठे गेलो तर त्यांचं शिक्षक म्हणूनच ओळख दाखवतो. पोलीस स्टेशनला गेलो, आमचे मित्र रवी दादा पेंडू आहेत बसले, आमचे ओटा कॉलनीचे भाऊ आहेत, ते पण आमचे मित्र आहेत. चांगले तुमचे आतुर कार्य होऊ द्या आणि तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. तुम्ही असेच तुमचं पुढचं वाटचाल हो, तुम्हाला पुढच्या वाटचालीस लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आमची पण वाटचाल तशीच आहे. आम्ही पण गाई गुरु राखून मुंबईला आलो तर मला पुस्तक लिहिता येते, तुम्हाला बोलवलं पाहिजे. गाई गुरु राखायचं घर नाही दार. आम्हाला सुद्धा राजूदादासारखी मुलं कार्यकर्ते भेटले, परंतु प्रत्येकाच्या अंगामध्ये एक तो गुण पाहिजे. आपण मोठा व्हायला पाहिजे, आपण लोकांची सेवा केली पाहिजे. आणि नेहमी मी सांगतो, सर्व धर्म सर्व धनश्रेष्ठम विद्या हे सर्व धर्म श्रेष्ठम, म्हणजे विद्या हे सर्वात मोठे धन, त्या धनाचा कधी वाटा होऊ शकत नाही. आणि विद्या ही अशी आहे की विद्या किती तुम्ही शिकवली तर ते विद्या वाढत जाते, कमी होत नाही. शिक्षण आपण लोकांना दिलं, वाचून दाखवलं, लोकांना शिकवलं तर आणखी त्याला आपलं ज्ञान प्राप्त होतो. अशी विद्या आहे. त्या विद्येचा तू चांगला उपयोग करून घेतलास, आम्हाला इथं बोलवलास. आणि तुम्ही ग्रॅज्युएट मुलं आमच्या 11वी शिकलेल्या माणसाच्या आतुरीत हे पुस्तकाचं उद्घाटन केलं, म्हणून तुमचा आम्ही आभार मानतो. परंतु पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहारिक ज्ञान जर नसेल तर काही अर्थ नाही. पुस्तकी ज्ञानाला व्यवहारिक ज्ञान पाहिजे. शरद पवार चौथी शिकले, यशवंतराव चव्हाण सहावी शिकले होते, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. कधी कधी एकदम शिकलेली माणसं वाया सुद्धा गेलेली आहेत. आमचा प्रकाश खानविलकर डबल ग्रॅज्युएट, ह्या डिप्लोमा कॉमर्सचा हुशार विद्यार्थी, संधी नाही भेटली बिचाऱ्याला, पण त्याची मुलं दोन्ही पण इंजिनियर आहेत. म्हणून जसं आपण कधी करावे कर्म तसे फल ते का देवा, म्हणजे आईवडिलांनी केलेली पुण्याई आज तुमच्या कामाला आली आणि खरंच का तुमच्या भावाला सुद्धा उदंड आयुष्य लाभो आणि अशीच तुम्ही लोकांची सेवा करत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद डॉक्टर साहेब. कसं आहे, अनुभव हा श्रेष्ठ गुरु आहे. तर मी त्या सरांना मी थोड्या शुभेच्छा द्या असं थोडक्यात त्या शुभेच्छा. तर अशा प्रकारे प्रत्येकाच्या जीवनामध्ये या पुस्तकामध्ये जर आपण पाहिलं तर एक संदेश आहे या पुस्तकामध्ये की पान नंबर 42 वरती की आपल्याला काय करायचं आहे, तर सर्व जीवनामध्ये, सर्व माणसांच्या जीवनामध्ये एक दिवा भक्तीचा, एक दिवा शक्तीचा, एक दिवा युक्तीचा, एक दिवा प्रगतीचा, एक दिवा युगाचा, एक दिवा त्यागाचा, एक दिवा विचारांचा, एक दिवा आचारांचा, एक दिवा समाजाचा, एक दिवा संस्कृतीचा, एक दिवा माणुसकीचा, एक दिवा मनाचा आणि एक दिवा प्रत्येकाच्या ज्ञानाचा. आणि असा हा ज्ञानाचा दिवा हा आम्ही आज एक छोट्याखानी सुरुवात केली. जसे मिथुन सरांनी मगाशी सांगितलं की हा छोटासा आता दिवा एक लावलेला आहे, असे अनेक दिवे लागतील आणि असे अनेक विद्यार्थी घडतील, हे मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आजचा हा पुस्तक प्रकाशन सोहळा तसेच वाढदिवसाचा सोहळा या ठिकाणी संपला असे जाहीर करतो.
बाळाला बाळाला समोर.
मोठा कार्यक्रम.